टीम इंडियाचा अष्टपैलू खेळाडू हार्दिक पांड्या आणि त्याची पत्नी मॉडेल नताशा स्टॅनकोविक यांचा घटस्फोट होणार अशा चर्चा सुरू होत्या. अखेर आज हार्दिक आणि नताशा दोघांनीही घटस्फोटाची घोषणा करून या चर्चांना पूर्णविराम दिला. टीम इंडियाचा अष्टपैलू खेळाडू हार्दिक पांड्या आणि त्याची पत्नी मॉडेल नताशा स्टॅनकोविक यांचा घटस्फोट होणार अशा चर्चा सुरू होत्या. अखेर आज हार्दिक आणि नताशा दोघांनीही घटस्फोटाची घोषणा करून या चर्चांना पूर्णविराम दिला. इंस्टाग्रामवरती यांनी दोघांनीही पोस्ट शेअर केली. या जोडीनं घटस्फोट घेतल्याचं स्पष्ट केलं. आमचा 4 वर्षांचा संसार होता. आम्ही या काळात अनेक चांगले क्षण जगलो. आम्ही जरी वेगळे होत असलो तरी आमचा मुलगा अगस्त्य याला आई वडिलांचं प्रेम कमी पडू देणार नाही. आम्ही दोघेही त्याची काळजी घेऊ अशा आशयाची पोस्ट लिहित या जोडीनं घटस्फोट घेतल्याचं स्पष्ट केलं. तर दुसरीकडे फिटनेसचं कारण देत BCCIने हार्दिक पांड्याला डावलून T20 संघाची कर्णधार पदाची धुरा आता सूर्यकुमार यादव याच्याकडे दिल्याचं दिसून येत आहे. गणेशोत्सव जवळ येताच हजारो चाकरमानी आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनासाठी कोकणात जातात. गावी जाण्यासाठी चाकरमान्यांची 2-3 महिने आधीच तिकीट बुकिंगची लगबग सुरू होते. तासन तास रांगेत उभे राहूनही अनेक प्रवाशांचे तिकीट कन्फर्म होत नसल्यामुळे प्रवाशांना 8 ते 12 तासांचा प्रवास उभा राहून करावा लागतो. त्यामुळे प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल होताना दिसून येतात. प्रवाशांची ही गरज लक्षात घेऊन रेल्वेने जादा गाड्या सोडण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे यंदा गणेशोत्सवात प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. विशाळगडावर झालेल्या हिंसाचार आणि अतिक्रमणाच्या कारवाईमुळे कोल्हापूर जिल्ह्यासह राज्यभरात तणाव निर्माण झाला होता. या प्रकरणी उच्च न्यायालयात दाद मागण्यात आली होती. या प्रकरणाची शुक्रवारी तातडीनं सुनावणी करण्यात आली असून यावेळी उच्च न्यायालयाने प्रशासनाला खडे बोल सुनावले. यावेळी न्यायालयाने विशाळगडावरील कारवाई तातडीनं थांबवण्याचे आदेशही दिले आहेत. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काल पुण्यातील आपले सर्व कार्यक्रम रद्द करून विशाळगड परिसरास भेट दिली. त्यांनी हिंसाचारग्रस्त भागाची पाहणी करून पीडितांशी संवाद साधला. कोल्हापूरच्या पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकाऱ्यांकडून माहिती घेण्यात आली आहे. तसंच कोणाच्याही घराला हात लावला जाणार नाही असं अजित पवार यांनी यावेळी पीडितांना सांगितलं. 2 दिवसांपूर्वी घेतलेल्या विश्रांतीनंतर पावसाने संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार हजेरी लावली. हवामान विभागाने पुढील 3 दिवस मुंबईसह महाराष्ट्रात अतिवृष्टीचा इशारा देखील दिला आहे. त्याप्रमाणे कालपासून मुंबईसह उपनगरांमध्ये मुसळधार पाऊस पडत असून आज पहाटेपूर्वी पावसाने चांगलाच जोर धरलाय. यामुळे अनेक ठिकाणी सखल भागांमध्ये पाणी साचण्यास सुरुवात झाली आणि याचा वाहतुकीवर मोठा परिणाम झाल्याचं चित्र दिसून आलं. त्याचबरोबर रेल्वेच्या तिन्ही मार्गांवरील लोकल सेवा ही उशिरानं सुरू आहे. यामुळे मुंबईकरांची चांगलीच तारांबळ उडालेले दिसून येत आहे. तर पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यताही वर्तवण्यात येते.